डिजिटल भारताच्या दिशेने मोठ्या झेप घेतलेल्या देशात UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस प्रणालीने व्यवहार करणे अगदी सोपे केले आहे. फोनपे, गुगल पे, पेटीएम सारख्या ॲप्समुळे छोट्या मोठ्या व्यवहारांसाठी रोख रकमेची गरज जवळजवळ संपली आहे. मात्र एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सरकार आणि रिझर्व्ह बँकेने काही डिजिटल शिस्तीचे नियम लागू करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे अनेक UPI वापरकर्त्यांच्या सवयींमध्ये बदल होऊ शकतो. UPI व्यवहारांची मर्यादा. दरमहा फ्री व्यवहारांची मर्यादा निश्चित केली जाईल. त्यानंतर ठराविक व्यवहारांवर सर्व्हिस चार्ज आकारण्याची शक्यता आहे. यामध्ये खाजगी UPI ॲप्सवरून केलेल्या व्यक्तिगत व्यवहारांवर काही प्रमाणात मर्यादा लागू होऊ शकतात. व्यवहारांच्या संख्येवर मर्यादा. एका दिवसात किंवा महिन्यात किती व्यवहार करता येतील यावर मर्यादा आणली जाण्याची शक्यता आहे. विशेषतः शून्य पेमेंट ट्रान्सफर म्हणजे फक्त एक ते पाच रुपये पाठवून ओ टी पी अकाउंट तपासणी यावर बंदी येऊ शकते. कॉमर्शियल व्यवहारांना नवीन धोरण. व्यापाऱ्यांसाठी किंवा व्यापारी UPI व्यवहारांसाठी वेगळे शुल्क धोरण लागू होणार आहे. ग्राहकाने एखाद्या दुकानदाराला UPIद्वारे पैसे दिल्यास त्यावर छोटा शुल्क लागू होऊ शकतो. सावधगिरीचा इशारा. नवीन बदलानुसार UPI ॲप्सवर अत्याधिक व्यवहार, बिनकामाचे पेमेंट किंवा फ्रॉड सदृश्य व्यवहार यावर बँका आणि ॲप्सकडून थेट कारवाई केली जाऊ शकते. मग या बदलांचा सर्वसामान्यांवर परिणाम काय? लहान व्यवहार करणाऱ्यांवर फारसा परिणाम होणार नाही. उदाहरणार्थ किराणा दुकान, भाजीवाले यांना पैसे देणे. व्यावसायिक व्यवहार करणाऱ्यांना शुल्क द्यावे लागू शकते. अतिवापर करणाऱ्यांना मर्यादा भोगावी लागू शकते. उदाहरणार्थ दररोज वीस ते पंचवीस व्यवहार करणारे ग्राहक. फसवणुकीला आळा बसण्याची शक्यता आहे, कारण बिनकामाचे व्यवहार अडवले जातील. मोफत सेवा कालबद्ध होणार आहे. आतापर्यंत UPI वापर पूर्णपणे फ्री होता, पण आता तो मर्यादित मोफत असू शकतो. मग हे बदल का गरजेचे आहेत? भारतात रोज पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक UPI व्यवहार होतात. याचा भार बँक आणि सर्व्हर प्रणालीवर वाढतो आहे. काही व्यक्तींकडून बिनकामाचे व्यवहार, फसवणूक, अकाउंट हॅकिंगसारख्या घटना वाढल्या आहेत. सरकार आणि रिझर्व्ह बँकेचा उद्देश आहे की डिजिटल व्यवहार शिस्तीत आणि सुरक्षित राहावेत. मग ग्राहकांनी काय करावे? पहिले, आपले मासिक UPI व्यवहार तपासा. दुसरे, गरज नसलेल्या UPI व्यवहारांपासून टाळा. तिसरे, शंका वाटल्यास बँकेशी संपर्क करा. चौथे, सावधगिरीने UPI वापरा, सुरक्षित व्यवहार करा. निष्कर्ष असा की UPI व्यवहारांवरील हे नियम म्हणजे डिजिटल व्यवहारात शिस्त आणण्याचा एक प्रयत्न आहे. यामुळे सामान्य ग्राहकांचंच हित होईल असे सरकारचे म्हणणे आहे. जरी काही प्रमाणात व्यवहारांवर मर्यादा आली तरी डिजिटल व्यवहारांचे फायदे आणि सुरक्षितता याचा दीर्घकालीन फायदा आपण सगळ्यांनाच होणार आहे.